अलबेला सजन भाग 16. आज सगळ्यांना भेटून त्याला खूप छान वाटत होतं. शालिनीने त्याला जेवल्याशिवाय घरी जाऊ दिलं नाही. रणजित, बाळा जेवणार नाहीस का? रश्मी पायऱ्या चढून वर जाणाऱ्या रणजितला म्हणाली. मी बाहेर जेवलो आहे काकू, रणजित म्हणाला आणि पुन्हा वर जाण्यासाठी वळला. एक मिनिट, रश्मी म्हणाली आणि रणजित पुन्हा तिच्याकडे वळला. आज तुझे कपडे लॉन्ड्री बॉयला दिले होते, त्यात त्याला तुझा हा फोन भेटला. तुझा आहे का? रश्मी म्हणाली. बघू, रणजित चढलेल्या पायऱ्या खाली येत म्हणाला. रश्मीने त्याला फोन दाखवला. हा माझ्या कपड्यांमध्ये सापडला, रणजित म्हणाला. हो, बाथरूममध्ये काढून ठेवलेले होते ना तुझे कपडे. मग रणजितला लक्षात आलं की गाव सोडताना गोपाळने त्याला हातात फोन ठेवला होता. अरे हां, हा मला गावात असतानाचा फोन आहे. अच्छा, रश्मी हसत म्हणाली. रणजित फोन बघत पुन्हा त्याच्या रूममध्ये निघून गेला. त्याने त्याचा आणि गोपाळने दिलेला दोन्ही फोन त्याच्या बेडवर ठेवले आणि फ्रेश व्हायला गेला. मीरा तिच्या रूममध्ये बसून बुक वाचत होती आणि पाऊस सुरू झाला. खिडकीतून गार हवा आणि पाण्याचा हलका ओसाडा आत येत होता. ती खिडकी लावण्यासाठी उठली आणि बाहेर पाहिलं. अंगणात रणजित दिसला. रणजित! त्याला बघून खुश झाली ती आणि दार ढकलून पळत बाहेर आली. पण समोर तो नव्हता. हिरमुसली ती. डोळे पाण्याने पुन्हा भरून आले. पहले कभी ना तूने मुझे गम दिया, फिर मुझे क्यों तन्हा कर दिया. गुजारे थे जो लम्हे प्यार के, हमेशा तुझे अपना मान के, तो फिर तूने बदली क्यों अदा, ये क्यों किया. मीरा तशीच पाण्यात उभी राहून भिजत होती. त्या पाण्यात तिचे अश्रूही वाहून जात होते. मीरा! राधा आत्या तिला पाहून लगेच छत्री घेऊन बाहेर आली. मीरा, हा काय वेडेपणा आहे? किती भिजली आहेस तू? राधा आत्या म्हणाली. पण मीराला काही जागची हलली नाही. मीरा बाळा, आत्याने काळजीने तिच्या खांद्याला धरून हलवलं. तो खरंच विसरला असेल का आत्या मला? मीरा आत्याकडे बघून एकदम रडत म्हणाली. बाळा, ते एक स्वप्न समजून विसर त्याला. जितकं त्याला आठवशील, त्याचा विचार करशील, त्याचा तुलाच त्रास होणार आहे राजा, त्याला नाही. राधा आत्या तिचे ओले झालेले डोळे पुसत म्हणाली. आत्या! मीरा पुन्हा रडत तिच्या गळ्याला पडली. आत्या तिला घरात घेऊन आली. तिला कपडे बदलायला लावून तिला नीट झोपवलं.
इकडे रणजित चेंज करून बेडवर बसला. त्याने अंगातून शर्ट काढून टाकलं आणि बेडवर आडवा झाला. लाईट बंद करून त्याने डोळे बंद करत गुड नाईट मीरा सवयीप्रमाणे म्हणला आणि पुन्हा बोलून त्याच्या लक्षात आलं तसा तो विजेचा झटका लागावा तसा उठून बसला. मी का त्या मुलीचं नाव घेतोय, रणजित डोक्याला गच्च धरून म्हणाला. आह, खरंच पुन्हा वेडा होईन मी, रणजित म्हणाला आणि उशा नीट सेट करून पुन्हा बेडवर आडवा झाला. त्याला समोर असणारे मोबाईल दिसले आणि त्याच्या लक्षात आलं की गोपाळने त्याला एक मोबाईल दिला होता. त्याने फोन हातात घेऊन लगेच लाईट्स ऑन केल्या. फोन आलटून पालटून बघितला आणि बटन प्रेस करून ऑन केलं. स्क्रीनवर त्याचा ग्रुप फोटो होता, ज्यात मीरा, रणजित, गोपाळ आणि पूर्ण गँग होती. ते बघून नकळत रणजितच्या ओठांच्या कडा हलक्या रुंदावल्या. त्याने फोन अनलॉक करण्याचा प्रयत्न केला, पण फोन पासवर्ड मागत होता. रणजितने त्यावर गोपाळ ट्राय केलं, पासवर्ड निघाला नाही. रणजित ट्राय केलं, निघाला नाही. मीरा टाईप केलं तरी निघाला नाही. पासवर्ड काय असेल, रणजित मनात म्हणाला. त्याला आता भरपूर झोपही येत होती. त्याने फोन पुन्हा बाजूला ठेवला आणि लाईट बंद करून पुन्हा डोळे मिटले. रणजितने सकाळचा अलार्म सेट केलेला होता. त्याला आता त्याच नेहमीचं रुटीन सुरू करायचं होतं. अलार्म वाजताच तो आळस देत उठला आणि अलार्म बंद केला. त्याची नजर पुन्हा गोपाळच्या फोनवर पडली. त्याने फोन उचलून बाजूच्या ड्रॉवरमध्ये टाकला आणि फ्रेश व्हायला निघून गेला. फ्रेश होऊन तो जिममध्ये निघून गेला. तो त्याचं वर्कआउट करत होता, पण डोक्यात फोनचा पासवर्ड काय असेल हेच होतं. थोड्या वेळाने एक एक करत जिममध्ये येत होते. रेणू, संग्राम, लता, यशवंत सगळे तिथे आले होते. Good morning Jeet, Yashwant. Good morning काका, रणजित म्हणाला. गुड मॉर्निंग भाई, रेणू म्हणाली. गुड मॉर्निंग डॉल, रणजित तिला म्हणाला. संग्राम आणि लताने त्याला गुड मॉर्निंग विश केलं, पण त्याने कोरडं गुड मॉर्निंग बोलत त्यांना इग्नोर केलं. रजनी गेल्यानंतर रणजित संग्रामपासून बराच दूर झाला होता. दोघांमध्ये फक्त कामापुरतं, म्हणजे फक्त बिझनेस रिलेटेड बोलणं व्हायचं. याचा फायदा लताने नेहमीच घेतला होता. ती मुद्दाम रणजितवर तिचं किती प्रेम आहे, त्याची किती काळजी आहे हे दाखवायची. त्यामुळे रणजित तिला तिचा मान ठेवण्यासाठी मॉम म्हणून बोलायचा. काका, दीप कुठे आहे? रणजितने विचारलं. अरे तो गेलाय त्याचा तो तुंतुन वाजवायला, येईल 2-3 दिवसात, यशवंत नाक मुरडत म्हणाला. काका, तुंतुन काय बोलत आहेस, गिटार म्हणतात त्याला, रेणू हसत म्हणाली. अगं तेच ते तुंतुन, यशवंत डोळे गोल फिरवत म्हणाला. त्यावर रणजित आणि रेणू पुन्हा खळखळून हसले. मला त्याचं हे असं बाहेर तो तंबोरा घेऊन फिरणं अजिबात आवडत नाही, पण रश्मीची त्याला साथ आहे म्हणून माझं काही चालत नाही, यशवंत वैतागत म्हणाला. काका, भाई खूप छान गातो हा, तुम्ही ऐकायला हवं एकदा, रेणू म्हणाली आणि हळूच फोन काढून त्याचं बोलणं शूट करत होती.
त्याच्या गाण्याला गाणं कोण म्हणेल? सगळं रिमिक्स. चांगल्या गाण्याची वाट लावून टाकतात ही तंबोरा घेऊन फिरणारे सिंगर. हे पोरगं पण तसंच आहे. सरगममधला सा तरी येतो का त्याला? मी तर म्हणतोय ना, कामच कसं भेटतं यांना? सरदेशमुख म्हणल्यावर कोण काम देणार नाही म्हणा. कोणत्याही पार्टीत जा, त्याचा ग्रुप तिथे असतोच. आणि हा मूर्ख मला बघून मुद्दाम ते गाणं म्हणतो. यशवंत थोडेसे चिडत म्हणाले. कोणतं? रणजित आणि रेणू एकदाच. पापा कहते हैं बडा नाम करेगा. आणि ते तुनतुन वाजवत मुद्दाम माझ्या जवळ येतो, इडियट कुठला. तिथं पण सगळी इज्जत घालतो माझी, यशवंत म्हणाले. रेणू रणजित त्याच्या बोलण्यावर पुन्हा हसायला लागले. काका तू खूप फणी आहेस, येऊ दे भाईला, मी त्याला सगळं सांगणार आहे हां, रेणू म्हणाली. ॲक्च्युली सांगणार नाही तर हा व्हिडिओ दाखवणार आहे, असं म्हणून रेणूने त्याचं आत्ता शूटिंग केलेली क्लिप पुन्हा प्ले केली. Doll, this is not fair. यामुळे तो मला अजून धारेवर धरेल. रोज माझ्या बेडरूममध्ये येऊन तो तंबोरा वाजवून मला परेशान करेल ग. माझा आराम हराम होईल. ती क्लिप त्याला नको दाखवू प्लीज, यशवंत तिला विनंती करत म्हणाला. नो, माझ्या भाईला नाव ठेवता काय? तुला माहीत आहे ना किती दिवाणे आहेत त्याचे सगळे. रेणू फोन बंद करत इकडे तिकडे पळत होती. संग्राम लता त्यांना त्यांच्या गोष्टीत अजिबात इंटरेस्ट नव्हता. ते त्यांचं वर्कआउट आवरून निघून गेले. रेणू बाळा, माझ्या राजा, यशवंतीच्या मागे जात तिला लाडीगोडी लावत म्हणाला. रेणूने मोबाईल न कळत रणजितच्या हातात ठेवला आणि खाली पळाली. यशवंत तिच्या मागे गेला. रणजितने हसत तो व्हिडिओ डिलीट करण्यासाठी फोन ऑन केला आणि त्याला तिच्या गॅलरीत मीरा आणि त्याचा एक व्हिडिओ दिसला. रणजितने तो व्हिडिओ प्ले केला. हा तोच व्हिडिओ होता ज्यावेळी ग्रँडमा आणि त्याचा पूर्ण परिवार मीराला त्यांची सून रणजितची बायको म्हणून स्वीकारत होता. रणजित मीरा समोरासमोर बसून एकमेकांना पाहत होते. त्याच्या चेहऱ्यावरची खुशी, दोघांनी जोडीने सगळ्यांच्या पाया पडल्या होत्या, हे सगळं त्यात होतं. त्यात दिसणारा मीराचा निरागस गोड चेहरा पाहून त्याच्या मनाची चलबिचल झाली आणि त्याचं मन थोडं अस्वस्थ झालं. त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये किती विचित्र दिसत होती ती. विखुरलेले केस, रडून लाल झालेले डोळे, चेहरा सुकला होता आणि रणजितच्या डोळ्यांसमोर तो चेहरा आला. त्याने लगेच फोन बंद केला आणि त्याच विचारात खाली निघून आला. ब्रेकफास्ट करतानाही त्याचं लक्ष लागत नव्हतं. ग्रँडमा सगळं नोटीस करत होती, पण तो स्वतःहून काहीतरी बोलेल म्हणून त्या शांत होत्या. त्याला त्याचा वेळ देत होत्या. रणजित ऑफिसला निघून गेला. रेणू तिला सुट्टी असल्याने आज घरीच थांबली होती आणि त्या तिघींची चर्चा चालली होती. काय वाटतं ग्रँडमा, भाईने तो व्हिडिओ बघितला असेल का? रेणू म्हणाली. नक्कीच, त्यामुळेच तर तो थोडा अस्वस्थ दिसतोय, ग्रँडमा गालात हसत म्हणाली. खरं तर रेणूने मुद्दाम फोन त्याच्या हातात ठेवला होता. त्यांना तो व्हिडिओ त्याला दाखवायचा होता. भाई वहिनीला घेऊन येईल का? रेणू पुन्हा म्हणाली. त्याने नाही आणलं तर आपण जाऊ आणि तिला घेऊन येऊ.
त्याला तिच्यावर असणाऱ्या प्रेमाची जाणीव आपणच करून द्यायला हवी. ग्रँडमा काहीतरी विचार करत म्हणाली. To be continued.